मस्त छान चटपटीत कॉर्न तयार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज कॉर्न बनवायला घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे आणि गरम होऊ देणार आहे पाणी थोडं. आणि पाण्यामध्ये आपण अर्धा टीस्पून मीठही टाकून घेणार आहे. संध्याकाळी मुलांना भूक लागली की हा पदार्थ खूप छान लागतो खायला, आवडतोही मुलांना मस्त. मीठ टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 वाट्या स्वीट कॉर्न टाकून घेणार आहे. आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटापर्यंत आपण उकळून घेणार आहे ते. याच्यासाठी काही अशी पूर्वतयारी वगैरे करण्याची गरज पडत नाही, झटपट तयार होतं 15 मिनिटामध्ये. आणि संध्याकाळी मुलांना भूक लागली की पटकन तयार होणारा पदार्थ हा. झालेच आता उकळून. गॅस बंद करते मी आणि आपण हे एका चाळणीवर काढून घेणार आहे. आता मी गॅसवर पुन्हा पॅन गरम करायला ठेवते. आणि आता त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 टीस्पून तेल टाकून घेणार आहे. पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याच्याने 1-1.5 चमचा तेल टाकलं आहे. आणि बटरही 1.5 चमचा टाकणार आहे. गॅस कमी ठेवलेला आहे कारण बटर पटकन जळून जातं. झालं आहे, बटरही टाकून झालं आहे.
आणि मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा तिखट टाकून घेणार आहे. मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तिखट टाकते. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकतात. तिखट थोडं तळलं गेलं की आपण लगेच त्याच्यामध्ये आता कॉर्न टाकून घेणार आहे. कॉर्न टाकल्यानंतर गॅस कमी केला आहे आणि थोडं परतवून घेणार आहे आपण आता हे. गॅस बंद केलेला आहे मी आता. याच्यात मी आता चाट मसाला टाकून घेणार एक चमचा. थोडी मिरीपूड टाकलेली आहे. आणि आता ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्याच्यात टाकण्यासाठी ते टाकते. कोथिंबीर टाकलेली चिरलेली, एक कांदा चिरलेला होता तोही टाकला आणि एक टमाटा होता तोही चिरून टाकला आहे. आपण आता हे सगळं मिक्स करूया. गॅस बंदच आहे. सगळं मिक्स करून झालं की याच्यात लिंबू टाकू आपण. अर्धा लिंबाचा रस टाकला आहे आणि पुन्हा मिक्स करूया. झालेले आहेत आता कॉर्न तयार. काढून घेऊ आपण हे बाउलमध्ये काढून घेते मी.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.